नमस्कार, मी राहुल संजीव जडे, श्री ज्ञानेश्वर विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे शिकत आहे. इयत्ता 9वी तुकडी ई मधील मी शिकत असून माझा विषय आहे की AI कृत्रिम बुद्धिमत्ता. AI कृत्रिम बुद्धिमत्तामध्ये आधुनिक युगातील क्रांती, तंत्रज्ञानाच्या प्रगतीने माणसाच्या जीवनात मोठे बदल घडवून आले आहेत. संगणक, इंटरनेट, मोबाईल आणि डिजिटल प्रणाली यामुळे मानवी जीवन अधिक सुलभ झाले आहे. याचा तंत्रज्ञानाचा प्रवास कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI ही आधुनिक जगासाठी एक क्रांतिकारक संकल्पना ठरली आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच संगणकातील प्रणालीला मानवी बुद्धिमत्तेसारखीच विचार करण्यास, शिकण्यास आणि निर्णय घेण्यास सक्षम करणारी प्रणाली. यामध्ये मशीन लर्निंग आणि deep learning, neural network आणि नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग याचा मोठा वाटा आहे. आजच्या काळात कृत्रिम बुद्धिमत्ता अनेक क्षेत्रांमध्ये उपयोगी ठरले आहेत. ही आपली अशी संकल्पना आहे. आणि 1956मध्ये या AIचा शोध जॉन मॅकार्थी यांनी लावला. आणि जर करता आपण पाहायला गेलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जर का तो वैशिष्ट्य पाहायला गेलीत तर ती वैशिष्ट्य असे आहेत की ती स्वयं अभ्यास क्षमता त्याच्यामध्ये आहे आणि स्वयंचलित निर्णय क्षमता आणि डेटा विश्लेषण, मानवी संवादाची क्षमता आणि स्वयंचलित यंत्रे अशी याची इत्यादी अशी याची उपयोग आहेत. आणि यामध्ये जर करता आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आपण जर करता याचे उपयोग पाहायला गेले तर ते त्याचे उपयोग वैद्यकीय क्षेत्रामध्ये होऊ शकतात, परत शैक्षणिक क्षेत्रामध्ये होऊ शकतात आणि आपल्या जीवनामध्ये खूप उपयोग होऊ शकतात आणि वाहतूक चलनासाठीही याचा खूप उपयोग होतो, बँकिंग क्षेत्रामध्ये होतो, परत मनोरंजनासाठी याचा उपयोग होतो. असे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI याचा उपयोग खूप प्रकारे म्हणजे खूपच ठिकाणी याचा उपयोग आपल्याला करायला मिळतो. एवढं सांगून मी थांबतो.